आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
मंचरला कर्मवीर भाऊराव पाटील जयंती उत्साहात. आज मंचरच्या महात्मा गांधी विद्यालय व अण्णासाहेब आवटे कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक कर्मवीर भाऊराव पाटील जयंतीनिमित्त विद्यार्थी शिक्षकांनी पारंपरिक वाद्यांच्या गजरात 2 किलोमीटर लांबीची अभिवादन यात्रा काढली. यात ढोल पथक, लेझिम पथक, पारंपरिक लोकनृत्य, समाजभूषण व्यक्तिमत्वांची व पारंपरिक भारतीय महाराष्ट्रीय वेशभूषा केली होती. अण्णासाहेब आवटे कॉलेजचे NSS, NCC पथक व विद्यार्थी प्राध्यापक सहभागी झाले होते, ज्याला पालक, उपस्थित ग्रामस्थांनी सहभागी होत प्रचंड प्रतिसाद दिलाय. महात्मा गांधी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी रांगोळी व विज्ञान प्रदर्शनात विविध नाविन्यपूर्ण बाबींचे सादरीकरण केले. यावेळी महात्मा गांधी विद्यालयाचे प्राचार्य आवारी, अण्णासाहेब आवटे कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर नानासाहेब गायकवाड सर, इंग्रजी माध्यमाच्या मुख्याध्यापक चित्रा बांगर, प्राथमिक शाळा मुख्याध्यापक संजय दवंडे सर, चासकर सर तसेच सर्व विद्यार्थी शिक्षकांनी सहभागी होत या शिक्षण महर्षी सर अभिवादन केले आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे तेज तुफान न्यूजचे आंबेगाव तालुका प्रतिनिधी प्राध्यापक अनिल निघोट सर यांनी.
वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव, सर्वकार्येषु सर्व.
त्यांची पत्नी लक्ष्मीबाई पाटील या सुद्धा सामान्य वसतिगृहातील उपाशी राहू नये म्हणून या माऊलीने आपल्या गळ्यातील मंगळसूत्र सुद्धा विकण्यासाठी मागे पुढे पाहिले नाही. थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समभावे हाच सापडे बोध खरा. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्वावलंबी शिक्षणाचा पाया घातला असे म्हणायला हरकत नाही. गरिबाच्या मुलांच्या शिक्षणाचा खर्च त्यांचे पालक करू शकत नाही. मग अशा मुलासाठी कमवा आणि शिकवा ही मोहीम सुरू केली. त्यातून स्वाभिमानाने आणि ताठमानाने जगणारे विद्यार्थी तयार झाले. स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद हे रयत शिक्षण संस्थेचे ब्रीद वाक्य आहे. रयत शिक्षण संस्थेच्या मोहिमेत शिक्षणाची गंगा सर्वसामान्यांच्या दारोदारी पोहोचवण्याचे काम करणाऱ्या कर्मवीर भाऊराव पाटील यांचा
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.